नमस्कार धाराशिवच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींनो आणि बंधूंनो, मला मनापासून आनंद झाला ज्या वेळेला मी या ठिकाणी आले. अशी तर मी खूप वेळा आली आहे. मला वाटतं गेल्या वीस वर्षामध्ये माझं बऱ्याचदा धाराशिवला येणं झालंय, पण आज आल्यानंतर आवाज कुणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशामधून घुमला, हे गाणं परत एकदा कानावर पडलं. माझ्या राष्ट्रवादीमधल्या सगळ्या बहिणी या ठिकाणी मला भेटल्या, माझे भाऊ या ठिकाणी मला भेटले आणि भारतीय जनता पार्टीच्या तर माझ्या सगळ्या मैत्रिणी तर या ठिकाणी आहेतच. मैत्रिणींनो, आपल्याला कल्पना आहे की आपण सगळ्याजणी या ठिकाणी कशासाठी जमलोय. निवडणूक आहे आणि निवडणुकीचा प्रचार जोरात चाललाय. शेवटचे काही दिवस उरले. आज दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे. पहिल्या दिवसापासनं, पहिल्या टप्प्यापासनं राज्यामध्ये फिरत असताना मी तुम्हाला हे जबाबदारीने सांगते, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आपले उमेदवार चांगल्या घासून बिसून नाही, ठासून निवडून येणार आहेत, हा विश्वास तुम्ही ठेवा. आणि म्हणून आपल्याला सुद्धा या ठिकाणी कष्ट करायचे, लोकांसमोर आपली बाजू मांडायची आहे. ही लढाई विकास पाहिजे की विनाश पाहिजे हे ठरवायची लढाई आहे. सत्याच्या विरुद्ध असत्य, खऱ्याच्या विरुद्ध खोटं आणि संस्कृतीच्या विरुद्ध विकृती अशी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये निर्णायक भूमिका जर कुणाची असेल तर ती या देशातल्या आणि या राज्यातल्या पन्नास टक्के मातृशक्तीची, म्हणजे तुमची आणि माझी असणार आहे. आणि म्हणून एक दिवस आणि एक क्षणही वाया न घालवता आपल्याला घराघरामध्ये पोहोचायचंय. आपण पाहिलंय की आपल्या जीवनाला आकार देण्याचं काम जर कोणी या देशात केलं असेल त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. मोदीजींच्या योजना दोन हजार चौदा पर्यंत आपल्यासाठी साधे संडास सुद्धा नव्हते. होते का? होते का? तुम्ही झोपल्यात का ग? मागच्या झोपल्या झोपल्यात झोपल्यात का? तुम्हाला विचारते, झोपलाय का? मधल्या झोपल्यात? मधल्या बोलता येतं ना? बोलणार का नाही?
दोन हजार चौदा पर्यंत संडास होते का आपल्याला? होते का? डबे घेऊन कुठे जायचो आपण? कुठे जायचो? कुठे जायचो का जातच नव्हतो? आणि कुठे जायचो मग? अगं कुठं जायचो? वावरात. वावरात जायचो का नाही? आवडायचं का आपल्याला वावरात जायला? आता जातो का वावरात? आता कुठं जाता? कुठे जाता? बाथरूम. आणि बाथरूम कोणी दिले? अगं कोणी दिले? जरा जोरात बोलाल का नाही? कंटाळा आला असेल तर मी थांबते, मला काय भाषण करता येत नाही. तुम्ही बोलाल तर मी बोलेन. कोणी दिले बाथरूम? मोदी सरकारने दिले. तुम्हाला माहिती आहे ना मोदी सरकारने दिले. आता ते घराघरात जाऊन सांगणार कोण? कधी? बघा, घरची इज्जत कोण असते का? कोण असते? बाई असते का बाबा असतो? घरची इज्जत घरची बाई असते. आणि तुम्ही सगळे मागे बसलेले वंशाचे दिवे, तुमच्या सगळ्यांच्या इज्जती टमरेला घेऊन रस्त्यावर बसत होत्या. आणि या देशातल्या बाईची इज्जत ही या देशाची इज्जत आहे असं समजणारा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, ज्याने अकरा कोटी संडास या देशातल्या बायकांना दिले, विविध योजना दिल्या. त्या आपण संध्याकाळी बोलू सभेमध्ये. पण मला तुम्हाला सांगायचंय, आपली शक्ती जर कोणी ओळखली असेल या देशामध्ये तर दोनच होते, एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, नाहीतर तुम्हाला आणि मला कोणी विचारलं नसतं. दर पाच वर्षांनी जातो, मतदान करून येतो. कोण प्रधानमंत्री होतं, कुठल्या पक्षाचा होतो, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नसतं, आपल्याला माहितीच नसतं, कारण आपले टमरेला काय सुटले नव्हते. जेव्हा मोदी आले तेव्हापासून आपल्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात झाली, विविध योजना आपल्यासाठी आल्या आणि आज या देशातल्या मातृशक्तीला ताकदवर बनवायचं काम जर कोणी केलं असेल त्याचं नाव सुद्धा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे. मला तुम्हाला सांगायचंय की या ठिकाणी आपण पाहतोय की विरोधक कशा पद्धतीने टीका करतायत. परवा मराठवाड्यात देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह येऊन गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंची नकली शिवसेना, त्याचबरोबरीने पवार साहेबांची नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसचा उल्लेख केला. पण ते ऐकल्यापासनं नकली राष्ट्रवादी असू दे किंवा नकली शिवसेना असू दे किंवा मोडकळीला आलेली काँग्रेस असू दे, यांच्या नेत्यांची ते गाणं माहितीये ना तुम्हाला, कुठलं गाणं आहे ग? डोकं फिरलया कुणाचं? बाईचं नाही, बाबाचं. डोकं फिरलया बाबाचं डोकं फिरलया. आणि म्हणून वाटेल ते बोलतात. नकली शिवसेनेचे त्या ठिकाणी अध्यक्ष उद्धव ठाकरे, आमचे नेते, आपले नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना वाटेल त्या शब्दात बोलतात, नालायक म्हणतात, कोडगे म्हणतात. तुम्ही मला सांगा, मुख्यमंत्री पदासाठी विरोधकांबरोबर हात मिळवणारा तो नालायक मित्र कोण होता? आणि त्याच्यामुळे नालायकपणाच्या आणि कोडगेपणाच्या सगळ्या मर्यादा या नकली शिवसेनेने त्या ठिकाणी ओलांडल्या. एका बाईचा अपमान, उद्धव ठाकरेचा चेला चपाटा, काँग्रेसच्या तुणतुण्यावर, काँग्रेसच्या फडावर तुणतुणा घेऊन नाचणारा संजय राऊत आधी हिंदुत्वाच्या विरोधी जाऊन ही नकली शिवसेना हिंदुत्व विरोधी झालीच, पण महाराष्ट्रातल्या बाईचा अपमान करून महाराष्ट्र द्वेषी सुद्धा झाली. नवनीत राणा ही महायुतीची उमेदवार नाही तर आहेच, पण त्याच्यासोबत त्याच्या आधी या महाराष्ट्राची मुलगी आहे. आज विरोधकांकडे बोलायला काय नाहीये आणि अशा पद्धतीने वेळोवेळी या राज्यातल्या आणि देशातल्या महिलांचा अपमान करायचं काम उद्धव ठाकरेची नकली शिवसेना आपल्याला त्या ठिकाणी करताना दिसते. त्यांना आपल्याला उत्तर द्यायचंय येणाऱ्या सात तारखेला. यांना यांची जागा दाखवून द्यायची आहे. नाव घेतात छत्रपती शिवाजी महाराजांचं, नाव घेतात वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं, ज्यांनी शत्रूच्या सुद्धा महिलेला मान दिला, सन्मान दिला. आणि हे नकली शिवसेनेवाले रोज कुठल्या आणि कुठल्या महिलेवरती टीका करताना दिसतात.
इकडच्या उमेदवाराबद्दल बोलायचं, पाच वर्षात काय विकास कामं केली हे सांगता यायचं नाही. मी कुठेतरी वाचलं की विकासाच्या नावाने बोंब असणारे हे बोंबराजे आपल्या वहिनीच्या विरोधात त्या ठिकाणी काहीतरी बोलतायत. जिल्हा परिषदेवर काम करत असताना गावागावात पोहोचलेल्या अर्चनाताई आहेत. तुमच्यापैकी अशा कित्येक जणी आहेत ज्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं काम हे अर्चनाताईच्या आणि राणादादाच्या माध्यमातून झालंय. डॉक्टर साहेबांची तपस्या या धाराशिव नगरीमध्ये, या धाराशिव जिल्ह्यामध्ये, अख्ख्या जिल्ह्यात असा कोण नसेल ज्याला डॉक्टर साहेब माहिती नाही, ज्याला राणादादा माहिती नाही, ज्याला अर्चनाताई माहिती नाही. आणि म्हणून ही लढाई विकासाची लढाई आहे. या विकासाच्या लढाईमध्ये साथ देण्यासाठी आपल्याला पन्नास टक्के मातृशक्तीला आवाहन करायचंय. अस्मिता कांबळे सारख्या एका महिलेला राणादादाने पुढे आणून आज त्या ठिकाणी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. मी या संधीकडे फार मोठी संधी म्हणून बघते अस्मिता, आणि म्हणून या परिवाराला आपल्याला मैत्रिणींनो साथ द्यायची आहे. आज अजितदादा वेगळे झाले. अजितदादा वेडे आहेत का? विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे. आणि मग विकासाच्या रस्त्यावरती अडीअडचणी आल्या, अडथळे आले, दगड धोंडे आले, तरी थांबणारे अजितदादा नाहीये. विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींशिवाय पर्याय नाहीये, हे या भारताने आता ओळखलंय. आणि म्हणून एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, यांनी विकासाची पाऊलवाट नाही, विकासाचा एक्सप्रेस हायवे पकडला, ज्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत. म्हणून आपल्याला विकासाला साथ द्यायची आहे. आपण सगळे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने आहात. आपल्याला घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायचा आहे.
तीस तारखेला मला वाटतं मोदीजींची सभा आहे, त्या सभेमध्ये आपल्याला उद्बोधन ऐकायचंय. काल शिवसेनेचा जाहीरनामा झाला, त्याच्यात त्यांनी लिहिली शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. अडीच वर्ष सरकार होतं, त्यावेळेला कोमट पाणी पिऊन फेसबुकवर सरकार चालवलं. ज्या वेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते ते म्हणाले होते बांधावर येऊन पन्नास हजार देतो, पाच रुपये कोणाला दिले नाही. महिलांवर अत्याचार होतात म्हणतायत. अरे तुमच्या वेळेला कर्दन काळ आला होता महिलांचा, हाडामासाच्या जिवंत बायांना जाळायचं काम झालं होतं. मला आठवतं आम्ही विशेष अधिवेशनाची मागणी केली होती, आमच्यावरच केसेस दाखल केल्या या उद्धव ठाकरेंच्या सरकारने. काँग्रेसचं बघा, हे घराघरात जाऊन लोकांना सांगा, आयुष्यभर कण कण वेचून आपण आपल्या लेकरांसाठी त्या ठिकाणी पैसे जमवतो, काहीतरी प्रॉपर्टी करतो. प्रत्येक आई बापाच्या मनामध्ये असतं, बाबा जे मी दुःख भोगलं माझ्या लेकरांनी भोगू नये. पण काँग्रेस आता म्हणतंय की आमचं सरकार आल्यावर तुम्ही मेल्यानंतर, मनीषा तू मेली का तुझी पन्नास टक्के संपत्ती सरकारमध्ये जमा होणार आहे आणि ती लोकांमध्ये वाटणार आहे. आता मनीषाने आयुष्यभर कष्ट केले, कुठं कुठं ट्रान्सफर केल्या, तिथे जाऊन नोकरी केली, नवरा कुणीकडं, बायको कुणीकडं, पोरं कुणीकडं, पण ती म्हणली नाही मला पैसे जमवले पाहिजे, माझ्या लेकरांचे हाल होऊ नये. आणि ते पैसे काँग्रेस म्हणलं आमचं सरकार आलं का तुम्ही मेल्यावर, मनीषा दहावं व्हायच्या आतच लक्षात ठेव, पन्नास टक्के संपत्ती सरकारकडे जमा. अरे यांच्या बापाचं आहे का? आयुष्यभर खस्ता खातो, पुढच्या पिढीला त्रास होऊ नये म्हणून. असे हे सगळे लोक जमलेले आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचंय, अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर कधीच नाही. आणि हेही तुम्हाला सांगते, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी होणं ही त्यांची गरज नाहीये. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे ही या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेची गरज आहे. तुम्ही प्रचार करताना तुम्हाला संविधानावर विचारलं जाईल. काँग्रेसचे लोक अपप्रचार करतात, म्हणतात भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं का मोदीजी संविधान बदलणार आहे. अरे लाजा वाटू द्या, मोदीजी असतील, देवेंद्रजी असतील, शंभर वेळा सांगितलंय, कुणाचा बाप जरी आला तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलू शकत नाही. अरे भावांनो, ऐकताय का तुम्ही मागे? ऐकताय ना? काय कळतच नाही मला, ऐकता का नाही ते. त्याच्याच बरोबर प्रधानमंत्री मोदीजी म्हणले, स्वतः बाबासाहेब आंबेडकर आले, स्वयं अगर बाबा साहब आंबेडकर आते हैं तो भी वो संविधान नहीं बदल सकते. आम्ही संविधानावर चालणारी लोक आहोत. जे काँग्रेस संविधानाच्या नावाने गळा काढतंय, आतापर्यंत ऐंशी बदल त्यांनी संविधानामध्ये केले. या देशावरती आणीबाणी लादली, इमर्जन्सी लावली, त्यावेळेला संविधान पायदळी तुडवायचं पाप हे काँग्रेसचं पाप आहे. हे तुम्हाला लोकांना ठासून सांगता आलं पाहिजे. हे आपल्या मनाचे श्लोक नाही, हा इतिहास लिहिलेला आहे. अरे ज्या बाबासाहेबांचं नाव घेता, ज्यांनी संविधान लिहिलं, त्या बाबासाहेबांना सुद्धा निवडणुकीमध्ये एकदा नाही दोनदा पराभव काँग्रेसने केल्याचं पाप आहे. याच काँग्रेसने बाबासाहेबांना दोनदा निवडणुकीत हरवलं आणि आज बाबासाहेबांचं नाव घेतायत. हेच काँग्रेसवाले हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करतायत. मला सांगा, तुम्हाला राशन मिळतं का? अगं मिळतं का नाही? झोपल्या झोपल्या का? राशन मिळतं का? मिळतं ना? आपल्याला मिळतं, त्यांना मिळतं का नाही? मिळतं का नाही? कोरोनाचे इंजेक्शन घेतले, आपल्याला मिळालं, त्यांना दिले का नाही? जे जे आपल्याला ते ते आपल्या मुस्लिम बंधू भगिनींना पण दिलेलं आहे. कुठला भेद नाही. मोदीजी म्हणतात कोई जात नहीं, कोई धर्म नहीं, जात धर्म कुछ है तो सिर्फ चार, महिला, युवा, किसान और गरीब. और उस हर गल, गली के लिए, हर घर के लिए और हर अंत्योदय तक हमें अपनी योजनाएं पहुंचानी है.
मला माझ्या मुस्लिम बंधू भगिनींना सांगायचंय, अरे जे आम्हाला ते तुम्हाला. कधी भेदभाव केला नाही आणि आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला, आणि त्याचा आम्हाला आनंद आहे, दुःख नाही आहे. आज हिंदू भगिनीला जो अधिकार आहे त्याच पद्धतीने मुस्लिम भगिनीला अधिकार नव्हता. आज इथे बसलेल्या प्रत्येक बाईला महत्वाचं काय असेल? आपलं घर, आपला संसार. पण मुस्लिम भगिनीला ट्रिपल तलाक सारख्या गोष्टीला सामोरं जावं लागायचं. डोक्यावर टांगती तलवार, कधी म्हणेल नवरा तलाक तलाक तलाक, काय व्हायचं आपल्या आयुष्याचं? मी नेहमी माझ्या भगिनींना सांगते, हमें मत बताइए, हमें मत बताइए, अपने दिल से पूछिए, मोदी जी ने अच्छा किया कि बुरा किया? माझ्या ओळखीच्या मैत्रिणी आहेत, माझ्या सहकारी आहेत, त्या सांगतात की चित्राताई ये हमारे लिए बहुत बड़ी सौगात है. आणि म्हणून हमें मत बताइए, अपने दिल से पूछिए, क्या आपको राहत मिली है कि नहीं? साठ पैंसठ साल तक ये कांग्रेस हिंदू और मुस्लिमों को लड़ाते रही, क्या कभी आपके हक के लिए लड़ी? क्या कभी ये सोचा कि इस समाज की महिलाओं को भी न्याय देना है, इस समाज की महिलाओं के साथ भी हमें खड़े रहना है? नहीं सोचा, क्योंकि उनका डर था कि अगर हम इसमें कुछ बोलेंगे तो हमें मुस्लिमों के वोट नहीं मिलेंगे. ये जो निर्णय लिया है इसके लिए भी जिगरा लगता है. मोदी जी ने कहा वोट नहीं मिलेंगे तो भी चलेगा, पर मैं मेरे बहन के साथ खड़ा रहूंगा. वो है हमारे प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर दास मोदी. इतना ही नहीं, जब हमारी मुस्लिम भाई मुस्लिम बहन की लड़की ग्रेजुएट कर लेती है, इक्यावन हजार रुपए मोदी जी के उसके खाते में जाते हैं, शादी शगुन योजना. मोदी जी कहते हैं मुस्लिम समाज में भी आई ए एस और I P S अफसर बनने चाहिए. उसके तालीम के लिए भी, त्याच्या क्लाससाठी सुद्धा मोदीजी पैसे देतात. आपल्याला जेव्हा वाटतं आपण उठतो आणि पंढरीच्या वारीला जातो, बायका बायका जातो का नाही? झोपल्या का काय ग? बोलताना जरा तोंड हलवा तर मला कळेल.
आपल्याला जेव्हा वाटतं तेव्हा विठ्ठलाच्या दर्शनाला जातो का नाही? महालक्ष्मीच्या दर्शनाला का नवऱ्याला घेऊन जातो प्रत्येक वेळेला? आ नवऱ्यांना घेऊन काढतात का? बाया बाया जातो का नाही आपण? आपल्या मनात आलं चला आज जाऊ पंढरपूरला, चला आज जाऊ कोल्हापूरला, पण यांना यांच्या देवाकडे जायचं असेल तर मरहम लागायचा. आता मरहम काय आहे की जर यांना यांच्या देवाकडे जायचं असेल तर नवरा पाहिजे, पोरगा पाहिजे, बाप पाहिजे, त्याच्याशिवाय या जाऊ शकत नव्हत्या. मोदीजींनी सांगितलं अब मरहम की जरूरत नहीं है. आता आपल्यासारख्या या सुद्धा ताया ताया त्या ठिकाणी त्यांच्या देवाला जातात. चांगलं का वाईट ग? चांगलं का वाईट? मग टाळ्या कोण वाजवील? अशा खूप योजना केल्या आहेत. मला आज एवढंच सांगायचंय तुम्हाला, विकासाची वाट पकडायची असेल तर महायुतीच्या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचंय. हे तिकीट अर्चना राणा पाटीलचं नाहीच आहे, हे तिकीट नरेंद्र मोदींचं आहे. ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधीची आहे. आता राहुल गांधीचं काय बोलू का? त्या बाबाला तर बिचाराला मोदी काय सुधरूनच नाही देऊन राहिले, काय बोलतोय त्याचंच त्याला सुधरना. असं झालं अस्मिता. तो म्हणतो जब आप सुबह उठोगे और गॅस में कोयला डालोगे. हिंदी समजताय ना? आता हे बाबाला कळेना का गॅस सिलेंडरवर चालतो का कोळशावर चालतो? अशाच्या हातात देश द्यायचा आहे का? अगं द्यायचा आहे का? हो का नाही? जरा जोरात बोला, हो का नाही? आणि म्हणून हे तिकीट, ही जागा नरेंद्र मोदींची जागा आहे. अर्चना पाटीलला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत आहे. अर्चना पाटीलला मत विकासाला मत आहे. अर्चना पाटीलला मत म्हणजे तुमच्या भविष्याचं मत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्या महिलांनी एकजूट होऊन जो पक्ष महिलांचा अपमान करतो, महिलांबद्दल वाईट पद्धतीने बोलतो, त्याला घरचा रस्ता दाखवायचं काम आपल्याला करायचंय. जी बाई घर चालवू शकते ती राज्य चालवू शकते, ती राष्ट्र चालवू शकते, असा विचार करणारा नेता नरेंद्र मोदी आहे.
आपल्याला महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा मोदीजींना पाठवायच्या आहे. मला विश्वास आहे की ही धाराशिवची जागा सुद्धा दणदणीत मताने जिंकून आपण येऊ आणि आपल्या धाराशिवचा बुलंद आवाज म्हणून अर्चना ताईला दिल्लीमध्ये मोदीजींकडे पाठवू, हा विश्वास व्यक्त करते. जरा घोषणा घोषणा द्यायच्या का? काय द्यायच्या का? थोडासा व्यायाम होईल ना तुमचा? ऐका, आत्ताच आवाज आला. दोन हात वर करायचे आणि जोरात आवाज द्यायचा आहे, द्याल ना? आणि भावांनो तुम्ही पण, आणि बाजूचे कडेकडेचे पण. चला, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, अर्चना ताई तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.